हे पहा, आपला उद्देश या ठिकाणी आहे की बाबा विलेपार्ले मुंबई येथे परवा बृहन्मुंबई महानगरपालिकेने आपल्या मंदिराची तोडफोड केली आणि त्या ठिकाणी आपल्या शास्त्राचा अवमान झालाय, आपल्या मूर्तींचा अवमान झालाय. अतिशय आम्ही मंदिराला किंवा भगवंताला पूज्य पूजनीय मानतो, तर तिथला अवमान हा न सहन करण्याजोगा आहे. तर त्याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी आज शांततेमध्ये मोर्चा या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेला आणलेला आहे आणि निवेदनाद्वारे आपल्या भावना या ठिकाणी आपण पोलीस निरीक्षक साहेबांना देत आहोत. त्यांनी आमच्या भावना वरिष्ठापर्यंत कळवाव्या, हीच या मोर्चाच्या पाठीमागची आमची तळमळ आणि इच्छा आहे. तर एक पाच मिनिटामध्ये पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी येत आहेत, त्यांना आपण हे निवेदन वाचून दाखवून त्यांच्याकडे हे निवेदन सुपूर्द करूया. या ठिकाणी जन आक्रोश निवेदन आपण या ठिकाणी साहेबांना देत आहोत. त्याच्या वतीने या ठिकाणी जन आक्रोश निवेदन आपण पोलीस निरीक्षक साहेबांना या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे आपण की विषय जाहीर निषेध मोर्चा महोदय, विलेपार्ले मुंबई येथे पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे मुंबई महानगरपालिकेच्या बुलडोझरनी त्यांनी पाडलेलं आहे अनधिकृतपणे. तेथील जिनमूर्ती व जिनशास्त्र याची विटंबना व अवहेलना झालेली आहे. ही गोष्ट अतिशय दुर्दैवी असून संपूर्ण सकल समाजाच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सकल जैन समाज या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन व प्रशासनाला विशेष निवेदन देत आहोत. आमच्या निवेदनाची आपण अतिशय जाणीवपूर्वक दखल घ्यावी. तसेच विलेपार्ले येथील मंदिराचे जसं पूर्ववत होतं तसं मुंबई महानगरपालिकेने आम्हाला बांधून द्यावं, ही अत्यंत कळकळीची मागणी आमची जैन समाजाची, वैराग आणि वैराग परिसरातल्या जैन समाजाची आहे. ही मागणी आपण वरिष्ठापर्यंत करून त्या ठिकाणी आमच्या जैन मंदिराचं पुनर्वसन करून द्यावं, ही आमची कळकळीची मागणी या ठिकाणी आहे. दुसरं महत्वाचं, काल काश्मीरमध्ये जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून आपल्या भारतातल्या सव्वीस लोकांना त्या ठिकाणी घातल्या, तर त्या पाकिस्तानी दहशतवाद्यांचं, अतिरेकांचं आम्ही या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने त्यांचं धिक्कार त्यांचा धिक्कार करतो आणि अशा प्रवृत्ती या ठिकाणी आपल्या भारतातून नष्ट झाल्या पाहिजे या ठिकाणी. म्हणून त्याच्यासाठी पोलीस निरीक्षक साहेबांना या ठिकाणी या पत्राद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे की दहशतवादी संघटना, अतिरेकी संघटना यांचा बिमोड झाला पाहिजे आणि आपल्या भारतातल्या नागरिकांना सुरक्षा ही मिळाली पाहिजे. तर अशा पद्धतीच्या मागण्याचे निवेदन आता आपण साहेबांना देतोय. साहेब आल्यानंतर ते स्वीकार करतील. त्याप्रमाणे आपण अशा मागण्यांचे निवेदन अध्यक्ष आणि सर्व समाजाच्या वतीने साहेबांना या ठिकाणी देत आहे.
विलेपार्ले मुंबई येथे पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर मुंबई महानगरपालिके ते जे काय पाडलेलं आहे त्या अनुषंगाने त्यांच्या काही भावना बोललेल्या आहेत, त्या माध्यमातून त्यांनी निवेदन दिलेलं आहे की समोर हे निवेदन पाठवावं आणि त्यांच्या काही ज्या दुखवलेल्या भावना आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवावे याकरता त्यांनी निवेदन दिलेलं आहे, ते मी प्राप्त केलेलं आहे. सोबतच त्यांनी काल जम्मू काश्मीरमध्ये जे अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला त्याच्यामध्ये जे निष्पाप भारतीय नागरिक मृत्यू पावले त्याच्याप्रती त्यांनी भावना व्यक्त केल्या आणि मला वाटते आपण सर्वांनाच त्यात दुःख आहे आणि त्याच्या दोन मिनिटं आपण सर्वांनी श्रद्धांजली मौन बाळगून पाहावं, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी त्या दृष्टिकोनातून मी सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी दोन मिनिटं मौन बाळगावं.